म्हणून हा पदभार आपण घेत आहोत.
तर मंडळी, आता चहाची वेळ झालेली आहे आणि मी चहा घेते आणि कार्यक्रमाला निघणार आहे. तयारी माझी सगळी झालेली आहे आणि खूप उत्सुकता आहे शरद पोंक्षेंना भेटायची आणि खूप मस्त वाटते इथे आल्यावर. वातावरण सुद्धा खूप छान आहे पुण्यामध्ये. तर आता आम्ही रिक्षातून निघालो आहोत कार्यक्रमाच्या ठिकाणी, हो ना?
हा.
कसं वाटतंय? मस्त. तर ही आहे ज्ञान प्रबोधिनी शाळा निगडीमध्ये आणि तिथे आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि कार्यक्रम आता सुरू होणार आहे थोड्याच वेळामध्ये.
कार्यक्रमाची वेळ होती साडेपाच आणि आम्ही साडेचार पावणे पाचच्या दरम्यान इथे पोहोचलो होतो. पहिल्यांदाच या भागात येत असल्यामुळे उशीर नको व्हायला आपल्याला आणि वेळेवर पोहोचून व्यवस्थित जागा मिळावी हा हेतू. आणि इथे वर पोहोचल्यानंतर सागर बर्वे हे सगळ्यांना अष्टगंधाचा टिळा लावत होते आणि इथे बाहेर क्रांतिज्वाला दिनदर्शिका आणि सावरकरांची असंख्य पुस्तके यांची व्यवस्थित अशी मांडणी केलेली होती. इथून पुढे आत गेल्यानंतर अजून लोक येत होते हळूहळू. मनोहर सभागृह मी पहिल्यांदाच पाहत होते आणि खूप मोठे होते हे. जवळजवळ चारशे ते पाचशे इथे माणसे बसू शकणार होती आणि स्टेजसुद्धा इथे भव्य होते. स्टेजवर इथे पहिल्यांदा शिवरायांची मूर्ती, त्यानंतर सावरकरांची प्रतिमा आणि सावरकर घराण्यातील सर्व वीर पुरुष आणि वीर पत्नी यांची सुद्धा प्रतिमा होती आणि तिथे पुष्पहार अर्पण करून ठेवलेला होता. मी येसू वहिनी असा प्रकारचा एक संगीताचा कार्यक्रम इथे याचं पत्रक वाटण्यात आलं होतं.
सर्व मान्यवरांचं स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. मंडळी, तुम्ही सर्वजण अगदी वेळेत उपस्थित राहिलात याबद्दल आधीच मनपूर्वक धन्यवाद. पूजा आहे, या पूजेनेच आपण प्रत्यक्ष सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांना मानवंदना देणार आहोत. मी उपस्थितांना विनंती करते की आपण या पूजेत सहभागी व्हावं आणि आजचे प्रमुख व्याख्याते माननीय शरदजी पोंक्षे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवासजी कुलकर्णी तसेच इतर सर्व पदाधिकारी यांना विनंती करते की यांनी दीप प्रज्वलन करावं, छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करावा आणि स्वातंत्र्यवीराची देखील पूजा करावी.
त्यानंतर इथे शिवरायांची आरती करण्यात आली होती, जी सावरकरांनी लिहिली आहे. क्रांतिज्वाला या दिनदर्शिकेचे अनावरण इथे करण्यात आले. आतापर्यंत तीस हजारच्या पुढे दिनदर्शिकांचे वितरण झालेले आहे.
सागर बर्वे यांना संस्थेतर्फे खूप खूप शुभेच्छा.
ते सुद्धा थोडंसं गरज आहे कार्य करण्याची, म्हणजे काहीतरी पुढं उद्भवण्याच्या आधीच आत्ताच आपलं जर हिंदुत्वाचं तिथं कार्य सुरू केलं तर पुढचं जे काही बिघडणारी परिस्थिती आहे ती थोडीशी चांगली राहील.
स्टेडी ठेव असं.
तर त्यासाठी मी विनंती करतो की आपले अंबरनाथचे Vidula कुलकर्णी शेट्टीकर यांना विनंती करतो की त्यांनी समोर व्यासपीठावर यावं आणि अंबरनाथ शहराध्यक्ष म्हणून त्यांना ही पदभार देत आहोत.
आणि एक फोटो.
आतापर्यंत त्यांनी गेल्या सहा महिन्यापासून अंबरनाथमध्ये खूप लोकांना संपर्क करून संस्थेची माहिती दिलेली आहे आणि बऱ्याच लोकांना संस्थेशी जोडून घेतलेलं आहे. या कारणामुळे त्यांना हा अंबरनाथ शहर प्रमुख म्हणून हा पदभार आपण देत आहोत. Vidula कुलकर्णी यांना शुभेच्छा. मी त्यासाठी मी मला खूप आवडल्याचं काम आमच्या ठाण्याचे अमितजी सबनीस यांना मी या कार्यामुळे ठाण्याचे शहर प्रमुख म्हणून आज पदभार देतोय. खूप छान काम करतात ते, अगदी कमी वेळात त्यांनी खूप ठाण्यात खूप सदस्य वाढवले आणि दिनदर्शिकेचा खूप उत्तमरित्या प्रचार आणि प्रसार करतायत. अमितजी यांना खूप खूप शुभेच्छा आणि ठाण्यातलं काम असंच सुरू राहू दे, असंच वाढू दे.
सागरजी बर्वे माननीय शरदजींचा परिचय करून देत आहेत.
त्यांचा परिचय करून द्यायची काही आवश्यकता नाही, कारण आपल्याला सगळ्यांना ते माहिती आहे. हे पहिलं वाक्य. आणि दुसरं वाक्य म्हणजे श्री शरद माधव पोंक्षे त्यांचं नाव, प्रसिद्ध वक्ते, अभिनेता, लेखक, नाटक, सिनेमा आणि सगळं सगळ्या टीव्ही चॅनल्समध्ये त्यांनी काम केलंय. आपण आता डायरेक्टली त्यांनाच ऐकूया.
नाही, प्रचंड अभ्यास, त्यातून सावरकरांबद्दल निष्ठा, प्रेम यातून जन्माला आलेली कलाकृती म्हणजे माननीय शरदजींचं व्याख्यान. अनेक चित्रपट, मी फक्त दोन उल्लेख करते, क्षमस्व म्हणते त्यांना, त्यांनी सांगित म्हणजे ते रागावतील माझ्यावर, कल्पना आहे मला, पण स्वरगंधर्व बाबूजींवरचा जीवनपट जो आहे, ज्या बाबूजींचं दैवत वीर सावरकर त्यांचा जीवनपट स्वरगंधर्व, त्यात शरदजींनी भूमिका साकारली आहे माननीय हेडगेवारजींची. म्हणजे काय म्हणावं. आणि आता जो आला आहे धर्मवीर टू, तो तर बघितलाच, त्यातच तर काम अगदी छोटंसं पण मार्मिक, अगदी आपल्याला टोचून जाणारं, विचार करायला लावणारं स्वतःच असं त्यांनी केलेलं आहे. हे दोन उदाहरणं, ही वानगी दाखल अगदी पुरेशी आहेत. यानंतर मी फक्त अतुलजींना आणि श्रीनिवासजींना विनंती करते की त्यांनी शरदजींचा सन्मान करावा आणि त्यांना बोलण्यासाठी आमंत्रित करावं.
आयुष्यभर त्यांनी आपल्या आवाजाने सेवा केली. मी गेली चोवीस वर्ष व्याख्यानं देऊन माझा खारीचा वाटा उचलतोय, हे त्यांचा खारीचा वाटा उचलतात. तुम्हाला सुद्धा तुमचा खारीचा नाही, फार मोठा वाटा उचलण्याची ही वेळ आहे आता. वीसला तो उचलला नाही तर मग चोवीसला काय घडलं तसं काहीतरी होईल. आणि हिंदूंची कुंडली अत्यंत घाणेरडी आहे. जेव्हा जेव्हा आम्ही विजयाच्या समीप येतो तेव्हा आम्ही मॅच हरतो. इतिहास काढून बघा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पन्नास हे काय वय आहे का जायचं? आमच्यासारखे माणसं जगतात. महाराज अजून एक दहा वीस वर्ष जगले असते तर काय प्रॉब्लेम होता? अख्खा इतिहासच बदलला असता ना. हिंदवी स्वराज्य तेव्हा स्थापन झालं असतं. नाही, सगळं छान चाललं होतं. स्वराज्याची स्थापना राज्याभिषेक करून या साडेतीनशे वर्षानंतर हिंदुस्थानला पहिल्यांदा हिंदू राजा मिळाला होता. पाच सहा वर्षात माणसाने जावं म्हटलं ना, हिंदूंची कुंडलीच घाणेरडी आहे. मॅच जिंकायला आलो की आम्ही हरतो. बरं, ती हरलेली मॅच पुन्हा जिंकण्यासाठी घेऊन आला त्यांचा चिरंजीव मुलगा. महाराजांच्या बाजूच्या एका माणसाला दिल्या जात होत्या. इतिहास जाणीवपूर्वक तुमच्यापासून लपवला जातो. डोळ्यात शीख घालायच्या आधी बाजूच्या एका त्याच्या मित्राच्या डोळ्यात शीख घालून त्याचा चित्कार, त्याचं ओरडणं ते बघितल्यावर संभाजी महाराजांना विचारलं जात होतं, घालू का इस्लामचा स्वीकार करतोस? नाही, मेलो तरी हिंदू धर्म सोडणार नाही. बाजूचा जो माणूस होता त्याचा इतिहास लपवला, कारण तो ब्राह्मण होता. कवी कलश. जेवढा अनन्वित अत्याचार संभाजी महाराजांचा झाला तसाच त्याचाही झाला आणि दोघांनाही संपवलं. आमचा आभारी आहे कुलकर्णी, तुमचाही आभारी आहे, तुमच्या या सर्व स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचा आभारी आहे. आणि असंच कार्य आपण प्रत्येकाने करत राहू आणि सतत डोक्यात चालू ठेवा की मी माझ्या राष्ट्रासाठी काय करेन. हा विचार सुरू ठेवला की उत्तर सापडणार, उत्तर सापडलं की त्या मार्गाने करायला सुरुवात करा. सिंपल गोष्टी आहेत. सामान्यातली सामान्य बाई, दुबळ्यातला दुबळा पुरुष एक गोष्ट राष्ट्रासाठी करू शकतो की वस्तू विकत घेताना त्याच्यावर हलाल स्टॅम्प नसलेली वस्तू विकत घ्यायची. आणि भाजी आणायला गेलात, कुठल्याही दुकानात गेलात, टोपी बघितली की परत युटर्न मारायची.
एवढं जरी केलं तर जास्त उदाहरण. जय भीम, जय महाराष्ट्र.
तिथे त्यांचा अगदी अल्प परिचय मी करून देतो. आणि telecommunication engineering M N C म्हणजे बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये कार्यरत आहेत. I C H R या संस्थेमार्फत स्वातंत्र्यवीर सावरकर हिंदुत्व, राष्ट्रवाद आणि हिंदू महासभा या विषयावर त्यांना लंडनच्या ब्रिटिश लायब्ररीमध्ये संशोधन करण्यासाठी म्हणजे रिसर्चसाठी शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप मिळाली होती. त्यांची प्रकाशित काही पुस्तकांची नावं वाचतो. स्वातंत्र्यवीर सावरकर आक्षेप व वास्तव, सावरकरांची तथाकथित क्षमापत्रे आक्षेप आणि वास्तव, स्वातंत्र्यवीर सावरकर परिचित अपरिचित, सावरकरांचे हिंदुत्व, दुर्लक्षित हिंदू हितवादी आणि एक इंग्लिशमधलं पुस्तक आहे Veer Savarkar a social revolutionary. Doctor Arvind Sadashiv Godbole Hindutva लेखन पुरस्कार दोन हजार अकराने दोन हजार एकवीसने ते सन्मानित आहेत आणि मामाराव दाते वैचारिक लेखन पुरस्कार दोन हजार तेवीसने ते सन्मानित आहेत. रमाकांत जोग जर उपस्थित असतील तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं आणि अक्षयजींचा सत्कार करावा. रमाकांतजी जोग. भारत माता की.
त्यामुळे मी त्या एका व्यक्तीवरती फक्त त्यांचा एक किस्सा सांगतो, कारण ती व्यक्ती थोडीशी अपरिचित आहे. आपल्याला डॉक्टर मुंजे माहिती आहेत, आपल्याला डॉक्टर हेडगेवार माहिती आहे, डॉक्टर नेताजी माहिती आहे. त्यांचा सावरकरांचा संबंध तसा बहुतांश या प्रेक्षकांना मला वेगळा सांगायची काही गरज नाही.
अगदी उत्साहात पार पडला होता आणि त्यानंतर कृष्णा हॉटेलमध्ये आमच्या भोजनाची व्यवस्था केलेली होती. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.